लागला तुझा रे छंद मला, कन्हैया लागला तुझा रे छंद मला. यमुनेच्या तेरी येशील का, चोरून भेट मला देशील का? यमुनेच्या तेरी येशील का, चोरून भेट मला देशील का? सांग ना, बोल ना, कन्हैया लागला तुझा रे छंद मला. कन्हैया लागला तुझा रे छंद मला. मथुरेच्या बाजारी येशील का, चोरून दही दूध खाशील का? मथुरेच्या बाजारी येशील का, चोरून दही दूध खाशील का? सांग ना, बोल ना, कन्हैया लागला तुझा रे छंद मला. कन्हैया लागला तुझा रे छंद मला. एका जनार्दनी गवळणी राधा, राधा लागली हरीच्या नादा. एका जनार्दनी गवळणी राधा, राधा लागली हरीच्या नादा. सांग ना, बोल ना, कन्हैया लागला तुझा रे छंद मला. कन्हैया लागला तुझा रे छंद मला.